सार्थ श्री दासबोध दशक चौदावा समास दुसरा भिक्षा निरूपण. श्रीराम ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा. ओम भवती या पक्षा रक्षिले पाहिजे. भिक्षा मागून जो जेविला तो निराहारी बोलिला. प्रतिग्रहा वेगळा झाला भिक्षा मागता. संत संत जे जन तेथे कोरान्न मागोन करी भजन. तेने केले आत्म अमृतप्राशन प्रतिदिनी. भिक्षारी निराहारी भिक्षा नैव प्रतिग्रहा. अनंतो वापि संतो वा सोमयानं दिने दिने. ऐसा भिक्षेचा महिमा भिक्षा माने सर्वोत्तमा. ईश्वराचा अगाध महिमा तोही भिक्षा मागे. दत्त गोरक्षादी करुणी सिद्ध भिक्षा मागती जनी. निस्पृहता भिक्षेपासुनी प्रगट होये. वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला. तैसीच नित्यावळीला स्वतंत्रता कैची. आठा दिवसा धान्य मिळविले तरी ते कंटाळवाणे झाले. प्राणी एकाएकी चेवले नित्य नूतन ते पासुनी. नित्य नूतन हिंडावे उदंड देशाटन करावे. तरीच भिक्षा मागता बरवे श्लाघ्यवाणे. अखंड भिक्षेचा अभ्यास तयास वाटे ना परदेश. जिकडे तिकडे स्वदेश भुवनत्रय. भिक्षा मागता किरको नये, भिक्षा मागता लाजो नये, भिक्षा मागता भागो नये, परिभ्रमण करावे. भिक्षा आणि चमत्कार चाकाटती लहान थोर. कीर्ती वर्णी निरंतर भगवंत वाणी. भिक्षा म्हणजे कामधेनू सदा फळ नव्हे सामान्यू. भिक्षेस करी जो अमान्यु तो करंटा जोगी. भिक्षेने ओळखी होती भिक्षेने भरम चुकती. सामान्य भिक्षा मान्य करीती सकळ प्राणी. भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती भिक्षेने प्रगटे महंती. स्वतंत्रता ईश्वर प्राप्ती भिक्षा गुणे भिक्षेस नाही अडथळा. भिक्षा तो मोकळा भिक्षे करिता सार्थक वेगळा काळ जातो. भिक्षा म्हणजे अमरवल्ली जिकडे तिकडे लगवली अवकाळी. फळ दाटून आली निर्लज्जासी. पृथ्वीमध्ये देश नाना फिरता उपवासी मरेना. कोणे एके ठाई जना जड नव्हे. गोरज वाणिज्य कृषी तयाहून प्रतिष्ठा भिक्षेसी. ती विसंभो नये झोळीसी कदा काळी. भिक्षा ऐसे नाही वैराग्य वैराग्या परते नाही भाग्य. वैराग्य नसता भाग्य एकदेशी. काही भिक्षा आहे म्हणावे अल्प संतोषी असावे. बहुत आणिता घ्यावे मुष्टी एक. सुखरूप भिक्षा मागणे सी निस्पृहतेची लक्षणे. मृद वाग्विलास करणे परमसौख्यकारी. ऐसी भिक्षेची स्थिती अल्प बोलिले यथामती. भिक्षा वाचवी विपत्ती होणार काळी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भिक्षा निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्रीराम.